Hello guys, welcome back to my YouTube channel. आज दुपार होती. दुपारमध्ये मला खूप बोर होत होतं म्हणून मी मामीकडे आले होती. मामीकडे आल्यानंतर आवा म्हणजे मी आल्या तेव्हापासून फर्स्ट टाईम बिट्टूला भेटला होता. त्याने खूप मस्ती केली बिट्टूसोबत. नंतर मी बिट्टूला थोडं काही चारून घेतलं आणि इथे हे मी आले होते म्हणून काहीतरी खाण्याची तयारी करत होते. तर मला जे आवडते तेच बनवलेलं होतं. मामीने पण खूप हेल्प केली होती. तोपर्यंत बिट्टू इकडे छान खात एन्जॉय करत होता आणि सॉन्गवर डान्स करत होता. त्याचे आवडीचे गाणेसुद्धा यांनी लावले होते. नंतर बिट्टूचा डान्स झाल्यानंतर बघा, प्राचीने इतका छान कच्चा चिवडा बनवला होता. हा आम्हाला खूप आवडतो आणि तिने तर खूप टेस्टी केला होता. जेव्हा पण मला खायची इच्छा होते, मी नागपूरमध्ये विकत जाऊन खायची, बट आज हिने इतका छान बनवला, मला हिच्या हातची टेस्ट खूप छान आवडली. नंतर याला जायचं होतं बाहेर म्हणून हाच घरातून दुपारीच निघून गेलेला होता. बाहेर निघाल्यानंतर झाड बघितलं काय, झाडाला पेरू लागला होता. आमच्याकडनं काही राहणं झालं नाही म्हणून आम्ही पेरू वगैरे तोडला आणि सगळ्यांनी पेरू कापून खाऊन घेतला. नंतर पेरू खाल्ल्यानंतर मला माहिती होतं बिट्टूला पेरू खायला आवडतं. बिट्टू पण इतका छान पेरू खात होता, त्याने पूर्ण फिनिश केला होता स्वतःचा पेरू. पेरू खाल्ल्यानंतर बिट्टूला खूप छान वाटलं असेल म्हणून तो एन्जॉय करत करतच खात होता. आणि नंतर यांनी बघा किती छान बिट्टूचा लाड वगैरे करून घेतला. हिचे फोटोशूट करायचा होता म्हणून हिला हिचा फोटोशूट झाला. नंतर दुपारी चहा वगैरे ठेवला आणि रात्री मी घरी आले. रात्री घरी आल्यानंतर माहिती पडलं की माझ्या बहिणीला माझ्या हातचा व्हेज पुलाव खायचा होता म्हणून लगेच मी व्हेज पुलाव वगैरे बनवून घेतला. रात्र झालेली होती म्हणून आम्ही लवकर झुडिओ जायचा प्रयत्न केला, बट रस्त्याने जाता जाताच आम्हाला बरा उशीर झाला. तिथे पोचल्यानंतर कळलं की आमचं जाऊन काहीही अर्थ नाही. इतका एन्जॉय करत गेलो, बट काय तिथे पोचता पोचताच माहिती पडलं की झुडिओ बंद झालेला आहे. म्हणून आम्ही रस्त्यात एक कॅफे होता, तिथे आम्ही चहा वगैरे पिलो आणि तिथे थोडं थांबलो वगैरे, गप्पा गोष्टी वगैरे केल्या आणि येताना आम्हाला पाणीपुरी वगैरे खायची होती म्हणून पाणीपुरी वगैरे खाऊन घेतली. हा बघा कसा एन्जॉय करतो. पाणीपुरीच्या ठेल्यावर गेल्यानंतर त्याची तिथे पण मस्ती सुरू झाली. पाणीपुरी वगैरे खाऊन घेतल्यानंतर घरी आलो. घरी आल्यानंतर बघा बिट्टूला सगळेजण खेळताना दिसताना इतके छोटे छोटे लोक म्हणजे बाळ खेळत होते, छोटे छोटे मुलं खेळत होते. तो पण खूप छान एन्जॉय करत होता आणि बिट्टू पण खेळत होता त्यांच्यासोबत. नंतर आम्ही रात्री पण बिट्टूला बॉल खेळायला दिला. बिट्टू बघा बॉलसोबत पण खूप छान खेळत होता. नंतर रात्री मला माझी ट्रॅव्हल्सची वेळ झाली. पॅकिंग वगैरे ऑलरेडी केली होती. माझी आई पण शेवटी रडून बिट्टूला घरी सोडायचा प्रयत्न करत होती, पण तिची इच्छा नव्हती आम्हाला जाऊ द्यायची. पण काय करता, घरी तर या यायचंच होतं. घरी येतानाच बघा हे आता रामनवमीचं इतकं छान डेकोरेशन केलं होतं. माझी ट्रॅव्हल्स ऑलरेडी आलेली होती आणि नंतर मला जायला खूप इच्छा पण नव्हती, बट काय जायचंच होतं. माझे आईबाबा खूप रडत होते. असा होता दिवस. Thank you, bye bye.